36 Miraj Bolwad ते मिरज या मार्गावर राज्यात विक्रीसाठी बंदी असलेल्या गोवा बनावटीच्या विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या कारवर उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने कारवाई केली. यावेळी 1,45,920 रुपयांच्या विदेशी मद्यासह 5,95,920 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी वाहनचालक अजित मुरग्याप्पा कट्टीकर, वय वर्षे 24, राहणार मालगाव याला अटक करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात अवैधरित्या विदेशी मद्याच्या दारू वाहतुकीवर कारवाई करण्याचा आदेश उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रदीप पोटे यांनी दिले होते. त्यानुसार विविध पथके तैनात केली आहेत. शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी यातील एका पथकाला राज्यात विक्रीसाठी बंदी असलेल्या तसेच फक्त गोवा राज्यात विक्रीस परवानगी असलेली गोवा बनावटीची दारूची वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे पथकाने तातडीनं बोलवाड ते मिरज या मार्गावर सापळा रचून संशयितरित्या जाणारी कार क्रमांक MH 10 AN 3794 ही पकडली. कोणालाही संशय येऊ नये म्हणून गाडीवर डॉक्टरांचा लोगो लावला होता. या गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये गोवा बनावटीची इम्पिरियल ब्ल्यू व्हिस्कीच्या 180 मुली 624 बाटल्या, मॅकडॉनल्ड व्हिस्कीच्या 48 बाटल्या, गोल्डन एज व्हिस्कीच्या 12 बाटल्या असे एकूण 1,45,920 रुपयांचे 138 लिटर 96 मिली इतके विदेशी मद्य मिळाले. यावेळी संशयित चालक अजित कट्टीकर याच्याकडून 1,45,000ची दारू आणि कार असा एकूण 5,95,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई उत्पादन शुल्कचे अधीक्षक प्रदीप पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक दीपक सुपे, दुय्यम निरीक्षक अजय लोंढे, जितेंद्र पवार, शरद केंगारे यांच्या पथकाने केली. Bureau report, SBN Marathi, Bolwad.